नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना shlok dadus चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ असा आहे की उद्या आहे मोठी संकष्टी चतुर्थी, म्हणजेच की या महिन्यातील म्हणजेच या वर्षातील शेवटची संकष्टी चतुर्थी आहे. कारण पुढील वर्ष नवीन वर्ष चालू होणार आहे, त्यामुळं मग पुढच्या महिन्यात नवीन चतुर्थी येईल. तर मग ह्या महिन्यात जी चतुर्थी येणार आहे म्हणजेच की जी उद्या चतुर्थी आहे त्यावेळेस मग काय करायचं आहे, आपल्या घरात पैशाच्या अडचणी निर्माण होत असतील किंवा सतत काय ना काय संकट येत असतील किंवा घरात एखादी व्यक्ती आजारी असेल, जी पण काही इच्छा असेल, किती कठीण इच्छा असेल तर ती इच्छा पूर्ण करण्यासाठी आपल्याला विड्याच्या पानांचा प्रभावी उपाय करायचा आहे. तर तो उपाय मग आजच्या दिवशी कसा करायचा आहे ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा गणपती बाप्पा मोरया हे लिहायला विसरू नका. तर बऱ्याच महिला किंवा पुरुष वगैरे आजच्या दिवशी उपवास वगैरे करतात आणि मग संध्याकाळी गणपती बाप्पाची पूजा वगैरे करून आरती करून उपवास सोडला जातो. तर मग हा जो उपाय आहे तर हा उपाय मग करणार करण्यासाठी त्यासाठी तुम्हाला उपवासच करणं आवश्यक आहे असं नाही. तुम्ही उपवास जरी करत नसाल तरी पण हा उपाय तुम्ही आवर्जून करू शकता. फक्त एवढीच गोष्ट आहे की महिलांना जर मासिक धर्म असेल तर मग हा उपाय करता येणार नाही. त्यावेळेस घरातील मोठ्या मुलींनी किंवा मुलांनी किंवा घरातील एखाद्या व्यक्तीने, आजी आजोबा कोणी असेल त्यांनी मग हा उपाय केला तरी चालेल. जर तुमच्या घरात सूतक वगैरे असेल तर मग हा उपाय तुम्हाला ह्या चतुर्थीला कोणालाही करता येणार नाही. त्यावेळेस पुढील महिन्यात जी संकष्टी चतुर्थी येईल त्यावेळेस तुम्ही हा उपाय आवर्जून करू शकता. तर मग काय करायचं आहे, तर सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे ज्यावेळेस आपण संकष्टी चतुर्थी असेल त्यावेळेस मग आपण गणपती बाप्पाची पूजा वगैरे मांडतो. तर मग पूजा वगैरे मांडत असताना मग काय करायचं आहे, सगळ्यात पहिलं पंचामृत बनवायचं आहे आणि मग गणपती बाप्पाला अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः असा मंत्र म्हणत अभिषेक करायचा आहे. किंवा मग नंतर काय करायचं आहे की अभिषेक वगैरे झाल्यानंतर एक चौरंग किंवा पाट घेऊन गणपती बाप्पाची स्थापना करायची आहे. गणपती बाप्पाची स्थापना केल्यानंतर मग आपल्याला एक विड्याचं पान घेऊन यायचं आहे. आता विड्याचं पान तुमच्या इथं म्हणजे बऱ्याच जणांच्या घरी काय असतं की विड्याच्या पानाचा वेल वगैरे असतो. जर तुमच्या इथे नसेल तर तुम्ही जिथं पूजेचं साहित्य वगैरे भेटतं त्या ठिकाणी तुम्हाला विड्याचं पान भेटेल. या पानाला मग खाऊचं पान असेही म्हणतात. तर मग ते पान एक पान घेऊन यायचं आहे आपल्याला. आणि मग काय करायचं आहे, जी पूजा वगैरे मांडलं आहे आपण त्या पूजेच्या पुढे बसायचं आहे. तिथे बसताना मग आसन घेऊन बसायचं आहे. आसन हे लाल रंगाचं किंवा पिवळ्या रंगाचं असलं तरी चालेल, पण काळ्या रंगाचं आसन कधीही पूजेपुढं म्हणा घेऊ नका. तर मग ते जे तुम्ही पान आणलं आहे ते पान मग धुवून घ्यायचं आहे किंवा तुमच्याकडे जर गंगाजल असेल तर गंगाजल टाकायचं आहे. आणि मग एक प्लेट घ्यायची आहे आणि मग त्यामध्ये थोड्याशा अखंड अक्षदा व्हायच्या आहेत आणि मग तिथे मग ते जे पान आणलं आहे ते पान ठेवायचं आहे आणि त्या पानावर कुंकवाने लिहायचं आहे. आता तुमची जी पण काही इच्छा आहे, आता तुमच्या घरात पैसा टिकून राहत नसेल तर धनप्राप्ती असं लिहू शकता किंवा संतान प्राप्ती होण्यासाठी म्हणजेच की तुम्हाला मूलबाळ वगैरे होत नसेल तर त्यावेळेस तुम्ही संतान प्राप्ती असं लिहू शकता किंवा घरातील मुलाच्या अभ्यासात वगैरे प्रगती होत नाही की विवाह वगैरे जुळत नाही मुलाची म्हणा मुलीची, जी पण काही इच्छा असेल ती असं कमीमध्ये लिहायची आहे. म्हणजेच की विवाह असं लिहायचं आहे, संतान प्राप्ती जे पण असेल ते मग थोडक्यात लिहायचं आहे. आणि मग नंतर काय करायचं आहे, ते पान मग आपल्याला त्या पानावरती थोडीशी हळद पण अर्पण करायचं आहे आणि एक दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. आणि तो दिवा लावल्यानंतर त्या दिव्यामध्ये काय करायचं आहे, एक लवंग टाकायची आहे आणि एक हिरव्या रंगाची वेलची टाकायची आहे. आणि मग नंतर तो जो तुम्ही दिवा प्रज्वलित केला आहे मग ते जे पान आहे ते बाप्पा पुढे ठेवायचं आहे. म्हणजे जिथे तुम्ही पूजा मांडली आहे गणपती बाप्पाची त्यापुढे मग ते पान तुम्हाला ठेवायचं आहे. आणि तुमची जी पण काही इच्छा असेल ती गणपती बाप्पाला इच्छा सांगायची आहे. म्हणजेच की विड्याच्या पानावरती तुम्ही जी पण काही इच्छा लिहिली आहे तीच इच्छा गणपती बाप्पांना सांगायची आहे. आता जी पण काय असेल इडापिडा म्हणा किंवा घरातील एखाद्या व्यक्तीचा आजारपण किंवा खूप घरात पैसा येतो पण पैसा टिकून राहत नाही, जी पण असेल इच्छा ती इच्छा मग गणपती बाप्पांना सांगायची आहे. आणि मग नंतर काय करायचं आहे, एकशे आठ वेळा ओम गण गणपते नमः असा मंत्र म्हणायचा आहे. आता तो मंत्र तुम्हाला म्हणणं शक्य होत नसेल तर तुम्ही मोबाईलवर लावलात तरी हरकत नाही. म्हणजेच काय होईल की या यावेळेस ज्यावेळेस तुम्ही मोबाईलवर मंत्र लावाल त्यावेळेस घरातील सगळ्या व्यक्तींना ऐकायला पण भेटेल आणि मग त्यांच्या तोंडून पण गणपती बाप्पाचं नामस्मरण होईल. यामुळे काय होतं की गणपती बाप्पा आपले विघ्न दूर करतात, विघ्नहर्ता असतात. त्यामुळे मग संकष्ट चतुर्थीच्या दिवशी जे पण काही उपाय म्हणा सेवा म्हणा आपण करतो त्याचं फळ आपल्याला नक्की मिळतं. तर मग काय करायचं आहे त्यानंतर, आता हे पान मग आपल्याला तिथेच ठेवायचं आहे, म्हणजे दिवसभर आणि रात्रभर पान ठेवायचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी काय करायचं आहे, ते पान तिथून उचलायचं आहे आणि मग एखाद्या वाहत्या पाण्यात, ज्या ठिकाणी स्वच्छ पाणी वगैरे असेल त्या ठिकाणी मग ते पान सोडायचं आहे. किंवा मग तुम्हाला वाहतं पाणी स्वच्छ वगैरे नसेल तुमच्या जवळपास कुठे, तर मग तुम्ही ते पान तुळस सोडून इतर कुठल्याही झाडाच्या खाली मग ते पान ठेवू शकता.
आणि तिथे ठेवून मग घरी यायचं आहे. घरी आल्यानंतर काय करायचं आहे की त्या दिवशी म्हणजेच की संकष्टी चतुर्थी असेल त्याच दिवशी आपल्याला गणपती बाप्पाची संध्याकाळी म्हणा आरती वगैरे करायची आहे आणि गोडाधोडाचं नैवेद्य बनवायचं आहे. आणि ज्या पण तुम्ही गणपती बाप्पाला सगळ्यात जास्त प्रिय वस्तू असतात म्हणजेच की लाल जास्वंदीचं फूल म्हणा, एकवीस दुर्वांची जुडी, मोदकाचा नैवेद्य, तुम्हाला ज्या पण काय भेटतील वस्तू तेवढ्या वस्तू गणपती बाप्पाला आजच्या दिवशी आवर्जून अर्पण करायच्या आहेत. जरी काहीच भेटलं नाही तुम्हाला तरी शेवटी गूळ खोबऱ्याचा नैवेद्य आणि एकवीस दुर्वांची जुडी तुम्ही ठेवलीत तरी चालेल. यामुळे काय होतं की हा उपाय केल्यामुळे आपल्या घरातील ज्या पण काही अडचणी आहेत, आपल्या ज्या पण काही इच्छा आहेत त्या इच्छा पूर्ण होण्यास मदत होते. तर आपण म्हणत नाही की संकटे तर आपल्यावरती येणारच नाहीत, असं होऊ शकत नाही. प्रत्येक व्यक्तीला संकट येतं, प्रत्येक व्यक्ती दुःखी असतोच, असा कोणताच व्यक्ती नाही की त्या व्यक्तीला दुःख नाही. पण त्या संकटाचा सामना करण्यासाठी आपल्याला मग गणपती बाप्पाकडून बळ मिळतं आणि मग गणपती बाप्पा आपले विघ्न दूर करतात. त्यामुळे मग गणपती बाप्पाची जेवढी होईल तेवढी मग आपल्याला सेवा वगैरे करायची आहे. किंवा मग संकटे जरी आले तरी मग एखादं आपण जे पण सेवा उपाय करतो त्यामुळे काय होतं की एखादं संकट मग आपल्या हात जाण्याच्या ऐवजी बोटावर निभावलं जातं असं म्हणतात ना. मग ह्या सेवेचा म्हणा किंवा असा जो उपाय वगैरे केला त्याचा मग असा परिणाम होऊ शकतो. त्यामुळं हा जो उपाय आहे तर आज म्हणजेच की संकष्टी चतुर्थीच्या दिवशी तुम्ही आवर्जून करून बघा. यामुळे काय होईल, ज्या पण काय अडचणी असतील, संकटे असतील ते दूर होण्यास मदत होते. तर मग आजचा व्हिडिओ हा इथेच संपला. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा गणपती बाप्पा मोरया हे लिहायला विसरू नका. तर असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी परत एकदा नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा भेटू. तुम्हाला व्हिडिओबद्दल अजून जास्त माहिती हवी असेल तर मग चॅनलला सबस्क्राईब करू शकता. तर मग हा जो व्हिडिओ आहे पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. तर तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.